ज्या मार्गाने मागितलं पाहिजे तिथं साहेब जाण्यासाठी माझ्याकडे त्यांचा पत्रपाल की यस किंवा त्यांनी नाही दिलं तरी चालेल दादा तुमचा संबंध नाही तुमच्याकडे घेत नाही आहे की तुम्ही हे जे ते आता कृपा करून थांबवा आणि योग्य मार्गाने तुमचा न्याय मागा मला आहे हो ना जर तुम्ही आज जरी मुख्यमंत्री सचिवालयकडनं जर पत्र आलं तर आम्ही नोकरी एक, एक पत्र आलंय ना एक आयुक्त साहेबांचं पत्र मला पत्र आहे ना मग कोणाचं पाहिजे मला शासनाचे प्रतिनिधी आहे ना वरिष्ठांच्या मला अशाप्रमाणे काम करतो शिक्षण विभागात आयुक्त म्हणजे मार्क साहेब मी शिक्षण विभागात काम केलं आय एस अधिकाऱ्यांचं पत्र आय एस अधिकारी तो माझ्या डिपार्टमेंटसाठी नाही साहेब ते मुदत वाढू शकत नाही मी तुम्हाला ठामपणे सांगतोय मला

आणि चालू केले त्यांच्या विरुद्ध आणि आता नवीन याच्यामध्ये ते जे अपोजिट पार्टी चालून दिन त्यांच्यावर केलेलं आहे ते आज आपल्याकडेच पाठवलं नाही सर माझी त्यांची भेट नाही येस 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 काय बघू काय रेकॉर्ड बनवत नाही आमचं साहेब मला रोजगाराची जी बघा हे आय एस ऑफिसर आहे त्यांचं पत्र आहे आणि त्यांच्या पत्राला पत्राला का मानू पहिली गोष्ट मला प्रशिक्षण सहा महिन्याचं दिलं होतं मुख्यमंत्र्यांनी पाच महिने वाढवले अकरा महिने रेग्युलर झालं तीनशे चौतीस दिवस मी काम केलं मी शिक्षण विभागात काम केलं तुम्ही चुकीच्या माणसाला का घेऊन येत आहे मला जी मुलगी पसंत आहे ती मुलगीला का दाखवतात लग्न ज्याच्याशी करायचं त्याच्याशी त्याला भाषेत बोलावं हो तुम्ही असे आडवी येते विवेकाने तर्फे शब्द वापरू नका दादा मी तुम्हाला करू नका मी एकच विनंती आहे प्रशासनिक पद्धतीने तुमचं काय न्याय मागा साहेब मी मुख्यमंत्री महोदयांना काय मतलब नाही ना या गोष्टीचा याच्यावर आमच्यावर काही परिणाम होणार नाही साहेब मला एकच म्हणायचं मी सोळा दिवस झाले मी पहिल्यापासून म्हणतो मी शिक्षण विभागात काम केलं जिल्हा परिषद शाळेत बारावी आणि पदवीधर तरुणांना त्या ठिकाणी पोस्टाद्वारे शिक्षण देऊन त्यांना नोकरी दिली आहे मी पदवीधर आहे माझं तीनशे चौतीस दिवस काम केलेलं आहे मी जर कामगार कायद्यामध्ये बसतो एकोणीसशे सत्तेचाळीस मी कायद्याची कलमनुसार भारतीय राज्यघटनेच्या आधारावर कलम चौदा समानतेचा हक्क कलम सोळा सार्वजनिक रोजगाराची समान संधी कलम एकोणावीस ए अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे कलम एकोणावीस बी शांततामय एकत्र येण्याचा मला अधिकार आहे कलम एकोणावीस जी व्यवसाय स्वातंत्र्य आहे एकतीस म्हणजे जीवन वैयक्तिक स्वातंत्र्य आहे एकवीस या म्हणतं शिक्षणाचा मला अधिकार आहे कलम तेवीस मध्ये मला बडजोबरी मजुरी विरुद्ध बंदी घालू शकत नाही एकोणचाळीस आणि एक्केचाळीस मंत्र समान कामात समान मुख्यमंत्री दोन हजाराच्या घटना शिकवून आम्ही आलेलो आहे साहेब पर्यंत मला माझा प्रयत्न मला माझ्या बापाकडे जाणं माझा प्रयत्न मुख्यमंत्र्यांकडे जाणं माझा प्रयत्न तुम्ही करा तिथे प्रशासनाने उत्तर दिलेलं आहे तुम्हाला तहसील साहेबांना मी पत्र दिलेलं आहे तहसीलदार साहेबांना सांग हे बघा आमचा विषय आहे तुम्हाला हे उपोषण सोडा तुम्ही आणि योग्य मार्ग पत्र येणार आहे ज्या दिवशी मला पत्र येईल त्या दिवशी टक्का सोडेल आणि मला जर कोण फोकस मारेल मी आणि माझा परिवार सामूहिक आम्ही आत्महत्या करू याला प्रशासन आणि तुमच्या विरुद्ध मग वेगळी कायदेशीर करा तुम्ही करणार नाही ये तो आता प्रशासनाकडून आम्ही यांना समजायला आलेलो आहे योग्य मार्ग हे काही मानत नाही मग कायदा भंग केला म्हणून पद्धत आहे का तुमची ही धमकी पोलीस अधिकारी धमकी द्यायला मिस्टर बाबीलाल देवरे एकदम तुम्ही चुकीचं बोलताय साहेब मी सोळा दिवसापासून बसलोय कसं आहे माहिती आम्हाला तुम्ही रितसर मार्गाने सरळ सोड कायदेप्रमाणे मला येस किंवा नाही दिलं तरी चालेल पण मला मुख्यमंत्री सचिवालया त्यांनी त्यांच्याकडे नको चुकीच्या माणूस म्हणता तुम्ही साहेब तसं नाही म्हणतो मी प्रशिक्षण नको मला मला रोजगार पाहिजे रोजगार संबंधित आहे म्हणून सहा दिवस जरी तुम्हाला शेडीपालनच प्रशिक्षण दिलं तर त्याला शेड्या द्यावं लागतात साहेब अकरा रोजगार मिळालं घेतो ना तर त्याच्यात या तुम्ही रोजगार प्रशासनाने तुम्हाला सांगितलं ना आम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ आम्ही रोजगार पगार कोणाकडे भरायला आले होते शासनाने पाठवलं तर तुमची पूर्ण रिक्वायरमेंट आम्ही केली ना येतो बघा तुम्ही मध्ये बोलू नका मला जर तुम्ही कोणाचा इडा घेऊन आले असतील मग माझ्या जीवाला तो काय मी तर काय बोलतोय शिंदारी हे काय धमके देणं लावलं

अरे दादा मी किला रोजगार पाहिजे मी शासनाचा विषय मांडणार आहे ते द्यायला कोणीतरी बसलेत ना वर्ष तुम्ही पत्रा ऐकून घ्या तुम्ही ऐकूनच घ्यायला तयार नाही गोष्टी पण मानायला तयार नाही तर पुढे तुम्ही मला उपोषण सोडायला होता उपोषण सोडाय तो नंतरचा विषय महत्वाचा विषय हाच आहे की तुमच्या मागणी संबंधित जो विभागाला तुम्ही केलेल्या होत्या त्यांनी आता त्यांच्या विभागीय नाशिकच्या साहेबांचं उत्तर आलं ते तुम्हाला आवडलं तुम्ही म्हटलं आधी की मुंबईचं उत्तर पाहिजे आता मुंबईच्या साहेबांचं उत्तरून गेलं आता तुम्ही म्हणता की सेम साहेबांना उत्तर पाहिजे मला म्हणायचं काय ना मला त्यांनी प्रशिक्षण दिलं प्रशिक्षणामध्ये वाढ मला रोजगार पाहिजे मी प्रशिक्षणामध्ये वाढ मागत नाही मला रोजगार पाहिजे रोजगार सहित हो मग ते तुम्ही समजा जे डिपार्टमेंट पत्रकार न्याय मागून घ्या ऐका तुम्ही एक ना कोर्टात न्याय मागा दुसरा मुख्यमंत्री कार्यालयात पत्रकार गेलाय ना माझं सोडा ना येईल ना काहीतरी उत्तर मिळेल ना त्या दिवशी झाला ठीक आहे नाही ऐकत तुम्ही साहेब उत्तर मिळालं नाही बिलकुल नाही ऐकणार का आम्ही सांगतो चांगलं नाही साहेब जर गुन्हा नी केला ना अजून माझ्या दाखल करणार आहे तुम्ही मी शेवटची शेवटची स्टेप ती राहील बघा तुमची शेवटची स्टेप आमची ती राहील दाबदडप करतात माझ्यावर